पॅरिस ऑलिम्पिक नंतर आता पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा म्हणजे दिव्यांग खेळाडूंची स्पर्धा हे संपन्न झालेली आहे आणि या स्पर्धेमध्ये जगातील सर्वात जास्त पदके कोणत्या देशाने मिळवली हे आज आपण पाहणार आहोत. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी AS news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच करा, कारण आपल्या सहकार्याची आपल्याला खूप आवश्यक आहे, कारण पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन किंवा सपोर्ट मिळत असतो. तर जगामध्ये सर्वाधिक पॅरा ऑलिम्पिक म्हणजेच दिव्यांग व्यक्ती, ज्यांनाच आपण डिफरंटली एबल व्यक्ती म्हणतो, जसं की आपण त्यांना एखाद्या व्यक्तींना काही ॲक्सिडेंटली हात किंवा पाय नसतो किंवा मग ॲक्सिडेंटमध्ये ते थोडंसं त्याला दुखापत झालेली असते. तर चीनला जवळपास 94 गोल्ड मिळालेले आहेत. त्यानंतर ब्रिटन म्हणजेच UK याला 49 सुवर्णपदक मिळाले आहेत गोल्ड. 3 नंबरला आहे USA, 36 gold मिळालेले आहेत. चीन 1 नंबर, ब्रिटनला 2 नंबर आणि USA म्हणजेच अमेरिका 3 नंबरला हे सुवर्णपदके मिळालेले आहेत. आता पॅरा ऑलिम्पिकची सुरुवात कधी झालेली आहे? तर पॅरा ऑलिम्पिक जवळपास 1960पासून सुरुवात झालेली आहे आणि रोम या ठिकाणी, इटली या ठिकाणी ह्याची सुरुवात झालेली आहे, इटली या देशामधूनच. तर ही जी स्पर्धा होती ती 17वी स्पर्धा होती आणि 28 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर या रोजी ही संपन्न झालेली आहे आणि भारत देशाला सर्वप्रथम सर्वाधिक पदके या स्पर्धेतून मिळालेले, ज्या की अभिमानाची गोष्ट आहे. आणि ठिकाण जे आहे फ्रान्स या देशामध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. फ्रान्सची राजधानी पॅरिस आहे आणि त्याचं जे उद्घाटन केलेलं आहे ते नक्कीच फ्रान्सचे जे अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रोन यांनी केलेले आहे. आणि भारताचे किती खेळाडू या पॅरा ऑलिम्पिकमध्ये सहभागी झाले? तर जवळपास 84 खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले. भारताच्या एकूण महिला खेळाडू 32 आहेत. त्यामध्ये भारतीय टीमचा जो ध्वजवाहक आहे ते सुमित अंतिल आहे आणि महिला ध्वजवाहक आहेत ते भाग्यश्री जाधव आहेत. तर या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी अनेक खेळाडू 4 वर्ष, 8 वर्ष, कारण का ही स्पर्धा दर 4 वर्षांनी होत असते, खूप प्रयत्न करत असतात. तर भारताला एकूण 29 पदके मिळाली आहेत. ही सर्वाधिक म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे आपल्या देशासाठी आणि सर्व खेळाडूंसाठी, ज्यामध्ये 7 गोल्ड मेडल आहेत, सुवर्ण पदके, 9 रौप्य म्हणजे सिल्वर पदक आहेत आणि 13 कांस्य म्हणजे ब्रॉन्झ मेडल या स्पर्धेमध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. या आधीची जी स्पर्धा झाली होती ते जपान येथील टोकियो या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये भारतानं 19 पदके मिळवलेली आहेत आणि आता देशाचं नाव हे अभिमानानं ह्या क्रीडा क्षेत्रामध्ये घेतलं जात आहे. Thank you. Jai Hind, Jai Bharat.